संगमनेर तालुक्यामधील जवळे कडलक येथे 4 वर्षांच्या सिद्धेश सूरज कडलक या चिमुकल्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या नरभक्षक बिबट्याला वनविभागाच्याच नाशिक येथील रेस्क्यू पथकाने मयत झालेल्या बालकाच्या घराजवळ असणाऱ्या गिन्नी गवतात लपून बसलेल्या नरभक्षक बिबट्याला भुलीचे इंजेक्शन देऊन बेशुद्ध करत जेरबंद केलं आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. जवळे कडलक येथील सूरज कडलक हे आपल्या शेतामध्ये पाणी भरत असताना घरालगतच्या अंगणामध्ये खेळणाऱ्या सिद्धेशवर अचानक बिबट्याने झडप घातली होती. या हल्ल्यामध्ये बालकाच्या मानेला आणि डोक्याला गंभीर जखमा होऊन तो रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला होता. जखमी अवस्थेत सिद्धेशला घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारापूर्वीच वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं होतं. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये बालक ठार झाला असल्याची माहिती मिळताच आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ यांनी घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयामध्ये भेट देत कुटुंबियांचं सांत्वन केलं. दरम्यान नरभक्षक बिबट्याला तात्काळ ठार करण्याचे आदेश द्यावेत या मागणीसाठी जवळे कडलक येथील ग्रामस्थ आणि मयत बालकाचे नातेवाईक आक्रमक झाले होते. जवळे कडलक येथील ग्रामस्थांची भावना लक्षात घेऊन आमदार अमोल खताळ यांनी हिवाळी अधिवेशनानिमित्ताने नागपूर येथे असल्यामुळे त्यांनी ही मागणी थेट राज्याचे वनमंत्री गणेश नाईक व पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यापर्यंत पोहोचवली. त्यानंतर संबंधित नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याचे निर्देशही देण्यात आले. या कारवाईमुळे भीतीच्या छायामध्ये असलेल्या जवळे कडलक आणि परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे.
चला लवकर.
अध्यक्ष महोदय, बिबट्याच्या वावराने काल संगमनेरमध्ये माझ्या जवळे कडलग येथे संध्याकाळी 6:30 वाजता एका 4 वर्षाच्या बालकावरती हल्ला केला आणि त्याच्यामध्ये त्याचा सिद्धेश सूरज कडलग नावाचा आहे जागेवर मृत्यू झालाय. त्याची कौटुंबिक परिस्थिती अतिशय नाजूक आहे. ज्या पद्धतीने बिबट्याचा मुक्त संचार संगमनेर तालुक्यामध्ये वाढलाय याच्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा सुद्धा प्रश्न निर्माण झाला होता. काल तिथं त्याची बॉडी हातात घेण्यासाठी सुद्धा कुटुंब नकार देत होतं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे का कडलग कुटुंबातील व्यक्तींना आर्थिक मदत तसेच अध्यक्ष महोदय त्यांना शासकीय नोकरी बाबत त्यांचा विचार व्हावा, तसेच त्या 4 वर्षाच्या बालकाचा आधार कार्ड नाहीये त्यामुळे त्याला कागदपत्रामध्ये कुठली अडचण येऊ नये. ज्या पद्धतीने हे नरभक्षक बिबट्यांची संख्या वाढलेली आहे या नरभक्षक बिबट्यांना तत्काळ स्थानिक स्तरावरतीच त्या अधिकाऱ्यांना जर अधिकार दिले तर त्यामध्ये त्यांना तत्काळ मारण्यात येतील.
त्या ज्या घडलेल्या घटनापासून आपण त्याच्या पगमार्क, जो बिबट्याचा पगमार्क असतो त्यावरून आपण त्याचा माग घेत आलो. तर नदीकाठी हे लोकेशन आमच्या टीमला मिळालं. एका गिन्नी गवतामध्ये तो लपून बसला होता आणि त्यानंतर लगेचच तिथं रेस्क्यू टीम आमची पाचारण करण्यात आली आणि त्या ठिकाणी लगेच त्याला तातडीने बेशुद्धीचे इंजेक्शन देऊन त्याला जेरबंद केलं.
ते मुख्य वनसंरक्षकांचे खरं तर ठार करण्याचे देखील आदेश आहे आणि जनभावना देखील तशीच आहे, तर काय पुढची तुमची
पुढची आता या परिसरामध्ये अजून इतर बिबट्याचे लोकेशन्स आणि ग्रामस्थांच्या CCTV फुटेजमध्ये देखील आलेले आहे. आता बाकी इतर बिबट्यांचं देखील आम्ही तातडीने माग घेऊन त्यांना देखील आम्ही पुढील जेरबंद करण्याची कारवाई करू.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.